पूज्य भदंत राजरत्नजी आपल्या धम्मसहलीतील उपासकांना मार्गदर्शन करताना दिसत आहेत. सध्या आपण आहे सारनाथ येथील मुलगंदकुटी मेन भगवंताच्या टेम्पलमध्ये.
चला आपल्याला पुढे जायचं.
हा धम्मेक स्तूप आपण बघत आहोत. थोडंसं धुरकट वातावरण आहे, त्यामुळं क्लिअर आपल्याला दिसत नाही आहे, पण आपण जवळ जाऊन त्या ठिकाणी वंदना करणार आहोत. हे सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक आहेत. आज आपण सारनाथ येथील ऋषीपतन मृगदाय वनामध्ये ज्या ठिकाणी भगवंतानी आपल्या धम्माचं चक्रगतिमान केलं, पहिला उपदेश दिला, भिक्खू संघाची स्थापना केली, ते ठिकाण पवित्र ठिकाण. बौद्ध धर्मामध्ये चार ठिकाणं आहेत. त्या चार ठिकाणापैकी एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे, ते ठिकाण म्हणजे आहे सारनाथ, ज्या ठिकाणी भगवंतानी आपल्या धम्माचं चक्रगतिमान केलं. पाच परि परिव्राजकांना सुरुवातीला बौद्ध भिक्खूची दीक्षा दिली. खऱ्या अर्थानं भिक्खू संघाची स्थापना इथे झाली आणि धम्माचा पहिला उपदेश याच ठिकाणी दिला. या पवित्र स्थळाला भेट देण्यासाठी आपल्या बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील सर्व उपासक उपासिका आपण बघत आहोत. प्रिय सज्जनांनो, आपण पण आपल्या आयुष्यामध्ये एक वेळ का होईना या सर्व ठिकाणांना आपण भेट दिली पाहिजे, कारण आपण बौद्ध धर्मीय माणसांनी भगवंताच्या जीवनामधला संपूर्ण इतिहास जाणून घेतला पाहिजे, त्या स्थळांना आपण भेट दिली पाहिजे. जसे हे उपासक आज भेट देत आहेत, प्रत्येक धार्मिक स्थळाला ते आज नमन करत आहेत, वंदन करत आहेत. ज्या ठिकाणी भगवंत वावरलेले आहेत, ज्या ठिकाणी भगवंताचा या भूमीला स्पर्श झालेला आहे, ज्या ठिकाणी भगवंतांनी ध्यान केलेलं आहे, या परि अरे तर प्रिय सज्जनांनो, आपल्या बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या सर्व धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी धम्मेक स्तूपाला भेट देण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आज अगदी सकाळच्या वेळेला सारनाथ येथील ऋषीपतन मृगदाय वनामध्ये आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. धम्मेक स्तूपाजवळ आपण आलेलो आहोत. धम्मेक स्तूपाचा हा परिसर आहे. देश विदेशातील बौद्ध भिक्षू या ठिकाणी येऊन अभिवादन करत आहेत.
अशा पद्धतीने या ठिकाणी भगवंताला अभिवादन करत आहेत, दंडवत करत आहेत. म्हणजे बसा ना. बोला अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कत्वा शीलं देथ मे भन्ते। द्या भन्तेजी.
यमहं वदामि तं वदेत. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
त्रिशरणगमन संपूर्ण.
अहं भन्ते.
पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिथ्याचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sīlaṃ sampādetha.
Āma bhante.
Sādhu, sādhu, sādhu.
Sādhu, sādhu,
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā.
Kāya jambudīpe tidasapuravare nāgalo
Loke catūpe
sabbe buddhassa bimbe sakala dasa dise kesalo
lomādidhātu vande.
Sabbepi buddhaṃ dasabalatanujang bodhicaitiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Yassa mūle nisinno vaṃ sabbāri vijayaṃ akā pato sabbayutaṃ satthā vande taṃ bodhipādapaṃ. Imehi te mahābodhi lokanāthena pūjitā. Ahaṃ pīte namassāmi bodhirājā namastute. Bodhirājā namastute. Bodhirājā namastute. Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi.